नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा गाईला इतकं मस्त तिचं भागलंय. तर गाईला आज दोन नाही तर तीन वापे घास काट कट करून आणला, कारण की आज थोडंसं वाळलेलं होतं, त्यामुळे कापायला पण पटपट आलं. आणि गोरा पण मस्त टम झालाय तिच्याबरोबर, बसलाय निवांत. तर ती त्याच्यावरती प्रेम चालू आहे तिचं. तर त्याची जी आई होती त्यावेळेस आपल्याकडे चारा नव्हता, त्यामुळे तिला आपण विकत विकत नाही दिलं आहे, तर सांभाळा म्हणून दिलेलं आहे. तर मस्त आता निवांत बसलेलं आहे. तर आपलं छोटंसं वासरू त्याचा गोरा गोरा एवढा मोठा तयार झाला आहे, बघा किती छान. तर लकी पण मस्त बसलाय. तर लकीला मी आवाज दिल्यानंतर बघा लकी कसं उठतो. लकी लकी बघा आळ्या पिळ्या देऊ. लकी उठ उठ, चल चल उठ. लगेच शेप वगैरे हलवायला. उठ चल चल इकडे चल चल चल. लकीला वाटतं लगेच प्रेम कर. चल चल उठ, चल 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 चल. मस्त बसलेलं असं. त्याच्यामुळं तर सकाळी सकाळी आमच्यासोबत घास कटिंग करायला आला होता, त्यामुळे त्याच्या सगळे केस वगैरे विस्कळून गेले, चिखलाने भरले. तर हे बघा गायांना पाणी नव्हतं, त्यामुळे दोन दिवस झाले तुम्हाला मी सांगितलं होतं तर व्हिडिओमध्ये, तर पाणी नव्हतं, तर ते मोटर चालू करायला गेले होते, पण त्या दिवशी काही झाली नाही. तर आज परत चालू केली. हे बघा आज फायनली चालू झाली. तर पाणी फक्त इथंच कळतं की वरती जात आहे असं, खूप मोठं पडतं इथं, गेर काढलेलं आहे हो त्याचं तिथे. तर तिथेच कळतं पाणी वरती टाकीत पडतंय आणि वरती आवाज पण येतो धबधब, टाकीत पाणी पडतंय असं. तर हे बघा आपलं इथे कसला तरी भोपळ्याचं काम, कसला वेल आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसला वेल आहे हा. तर अशोका बघा किती मस्त उंच झालेली. ज्यावेळेस मी नवीन नवीन व्हिडिओ सुरू केले होते त्यावेळेस छोटीशी एवढी एवढीच होती. इकडे कढीपत्ता आणि ते सगळं असं जंगलसारखं झालंय. तर ह्या बाजूने जाळीतून आतमध्ये काहीच दिसत नाही, बाहेरचं पण काहीच नाही, इतकं जंगलसारखं. आणि आंबा पण मस्त मोठा झाला इकडचं नारळ बघ. ज्यावेळेस मी आधी व्हिडिओ शूट करत होते त्यावेळेचे इतकं छोटे छोटे होते झाडं, आता इतके मोठे मोठे झाले. इकडं दोन अशोका लावलेले आपण. तर हे पण कसलं झाड आहे ते पण मला सांगा. तर त्याचं हे जे टोक आहे ना ते इतकं डेंजर टोचतं. तर हे बघा मी वरती आले होते, तर म्हटलं वरून तुम्हाला नजारा दाखवावा कसा झालाय. तर बघा काय वातावरण झालंय, वा वा <laughs> म्हणण्यासारखं वातावरण झालेलं आहे. हे बघा, तर इथे हा समोर दिसतोय तो जो आहे तो मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतेच पाठीमागे. तर आपला हा लिंब जो आहे तो एकदम मस्त झाला आणि त्याची सावली पण आपली याच्यावरती पडली पडते. ज्यावेळेस उन्हाळा होता त्यावेळेस मस्त सावली याच्यावर पडत होती. आणि जांभळ बघा किती मोठी झाली आहे. तर जांभळीचं झाड जे आहे ते ज्यावेळेस मी व्हिडिओ काढत होते, सुरू केले होते, त्यावेळेस पण एकदम छोटंसं झाड होतं, आता एकदम मोठं झाले. तर यंदा वाटत होतं त्याला जांभळ येतील म्हणून, पण काही आले नाही. आणि इकडनं बघा पेरू वगैरे मस्त आले ह्या झाडाला. तर ह्या झाडाचे जे आहे ना ते पानगळ झाली होती, त्यामुळे एवढे काही यंदा याला पेरू आले नाही ना. आज यंदा सीताफळ पण आहे ना मस्त मोठी झाली आणि तिने इतके फुलं काढले, तर यंदा सीताफळ पण खूप राहतील. हवा पण मस्त सुटली आहे. इकडचं वातावरण या साईडचं, रस्त्याच्या बाजूचा. आणि इथे ना आपण याच्यामध्ये एक पपईचं झाड आहे, आता याच्यामध्ये दिसत नाही व्हिडिओमध्ये, पण त्याला आहे ना पपई मी तिकडनं खिडकीतून दाखवते तुम्हाला. तर इकडनं दाखवते. तर वरच्या रूममध्ये पप्पा वगैरे राहतं, त्यामुळे वरती काय मी एवढं येत नाही. तर वरची क्लिनिंग करायला मी आले होते. हे बघा इतकी पपई उंच झाली की ते तोडताच येत नाही. पपया पार पिकून चालले. पपई जी आहे ती पक्ष्याने खाऊन घेतली, पण आमचं तोडणं झालं नाही, पण ते तोडताच येत नाही. आणि हे झाड जे आहे ते आपण शेळ्यांसाठी लावलेलं झाड आहे, तर शेळ्या इतक्या आवडीनं खात्या त्याला. आणि या साईडने जे आहे ते तुम्हाला म्हटले ते दाखवते. तर इकडच्या साईडने आहे बाग, द्राक्षाचा बाग आहे तो. किती मस्त नजारा दिसतोय बघा. तर डोळ्याचे प्राण <laughs> तिला असा नजारा आहे हे बघा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं सुंदर दिसतंय, आम्हाला असं समोर बघायला किती आनंद वाटत असेल. तर आपली टाकी भरतीच आहे, आवाज येतोय बघा. तर मी वरची पण मोटर चालू करून दिली. तर वरची क्लिनिंग करायला मी आले होते. हे बघा, आपण इथे समोर मका टाकलेली ते रान, आणि इथे आपल्याला बाग जेव्हा लावायचं होतं ते रान लावायचंच आहे, पण थोडा टायमासाठी कॅन्सल केलं आहे, तर पाच सहा महिन्यासाठी. तो एकदा सेट झाला की लगेच इथे लावायचंच आहे आपल्याला. आणि इथे टाकायची परत मका, पण पाऊस काय येतोच आहे, पाळ्यावरती आलं म्हण येताच तर ओलीला ओल होते, त्यामुळे टाकताच येत नाही.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.